त्र्यंबकेश्वर नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक. त्र्यंबकेश्वर शहरात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला. या बैठकीत आगामी निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिनकर अण्णा पाटील म्हणाले, ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी असणार असून नगरपंचायतीमध्ये आमच्या पक्षाचेही उमेदवार रिंगणात उतरतील. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये काँग्रेस तालुकाध्यक्ष गणेश कोठुळे, राष्ट्रवादी शरद पवार गट जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम कडलक, शिवसेना नेते DG Suryavanshi, Salim Mama Shaikh, Nabi Kaka Shaikh, Balasaheb Lahage, Rajabhau Patil, Laxman Lilke, Bhushanji Bhutada, Alpana Ahire, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ आंबापुरे, काँग्रेस शहर अध्यक्ष दिनेश पाटील, मनसे अध्यक्ष जगदीश नार्वेकर, शिवसेना तालुका अध्यक्ष शिवाजी कसबे आदींचा समावेश होता. बैठकीला विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांच्या भाषणातून आगामी निवडणुकीत जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून पक्षीय विजय निश्चित असल्याचा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आला. नाशिक खबरसाठी त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी रवींद्र माळेकर.
या बैठकीच्या मिटिंगसाठी उपस्थित असलेले प्रदेश महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस माननीय दिनकरांना पाटील, आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डीजीभाऊ सूर्यवंशी, सलीम मामा शेख, पुरुषोत्तम मामा कडलक, अंकुशभाऊ पवार, सर्वच महाविकास आघाडीचे पदाधिकारी, राजाराम पाटील पानगावाने, सर्वच या ठिकाणी महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्र्यंबकेश्वर शहरातील सर्वच वार्डातील या ठिकाणी इच्छुक उमेदवार सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि महाविकास आघाडीचा या ठिकाणी झेंडा नक्कीच आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी नगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवू. महाविकास आघाडीचाच या ठिकाणी नगराध्यक्ष होईल, याच्यात कुठली शंका राहणार नाही. आणि मी त्र्यंबकेश्वर शहराच्या सर्व जनतेला सुद्धा विनंती करतो की आपण महाविकास आघाडीच्या बरोबर राहू, ही सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. पहिल्यांदा 11 नगर परिषद नाशिक जिल्ह्यातील होणार आहेत, नंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्यानंतर महापालिका. तर आज इथं महाविकास आघाडीची मिटिंग, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना अशी मिटिंग आयोजित केली होती. त्यामध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये खरोखर ज्यांचं चांगलं असं काम आहे, पुरुषोत्तम कडलक, शिवाजी कसबे, आमचा सुयोग नार्वेकर, संजू कदम, गणेश कुठुळे, भुतडा, तुझं नाव मोहन सूर्यवंशी आणि नवीन आणि दिनेश पाटील, या सगळी मंडळी यांनी अतिशय चांगली मिटिंग घेतली आणि देवाच्या दारामध्ये मिटिंग सुरू झाली आहे. निश्चितपणे त्र्यंबकेश्वरमध्ये महाविकास आघाडीची ताकद आम्ही जोमाने सुरू करणार आहे. याच्यामध्ये आम्ही 6 पक्ष एकत्र राहणार आहे. आज जरी 4 असले, म्हणजे बघा, शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष, उद्धव साहेबांचा पक्ष, राज साहेबांचा पक्ष, वंचित आघाडी आंबेडकरांचा, काँग्रेस पक्ष आणि कम्युनिस्ट, 6 पक्ष आम्ही एकत्र लढणार आहोत. आणि या ठिकाणी नुसतं त्र्यंबक नगर परिषदच नव्हे तर जिल्ह्यात आम्ही ही ताकद उभी करून आम्ही सोमवारी सुद्धा इथे येणार आहोत आणि एक महाविकास आघाडीची मिटिंग होईल. आणि पुरुषोत्तमला आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सांगितलं, प्रत्येक प्रभागात फॉर्म भरा, नगराध्यक्षाचा फॉर्म भरा आणि कोण किती पैसे वाटतो, कोण काय करतो तो विषय बाजूला ठेवा. पण आजची परिस्थिती जी महाराष्ट्राची, देशाची, शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही आहे, ओला दुष्काळ जाहीर केला नाही, त्यानंतर महागाई किती वाढलेली आहे, मग त्याच्यात पेट्रोल, डिझेल, गॅस, शेतकऱ्यांच्या औषध असतील, खताच्या गोण्या असतील, त्र्यंबक रोडचं अतिक्रमण बघा तुम्ही, आणि या शहरामध्ये अशी तोडफोड होणार आहे. त्यांना इथं उमेदवार का उभे करायचे, सत्ता का आणायची का? म्हणजे मग जर विरोधी पक्ष निवडून आला तर तोडून देणार नाही आपल्याला, आणि भाजपचे आले का मग ते कसंही तोडा. आज काय त्र्यंबकेश्वरची हालत रोडची, पिंपळगाव ववल्यापासून त्र्यंबक रोडपर्यंत गोरगरीब लोक पोट भरत होते आणि त्या अख्ख्या हॉटेलला तोडून टाकले ना, घरं तोडली, ही परिस्थिती निर्माण होणार आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आमची मागणीच महाविकास आघाडीची गुन्हेगारी मुक्त, भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त हा नाशिक जिल्हा झाला पाहिजे, आमची ही खरी मागणी आहे. आणि आम्हाला त्याच आम्हाला ही जनतेसाठी लोकशाही जिवंत राहण्यासाठी आम्हाला कोणताही जातीवाद, धर्मवाद करायचा नाही आहे. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन हा भारत देशच हजारो जाती धर्मांना नटलेला देश आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन आम्हाला ही निवडणूक लढवायची आहे. त्यासाठी आपण सुद्धा जनतेने घाबरून न जाता सगळ्यांनी एकत्र राहा, एकत्र या. आम्हाला कोणत्याही जातीवादावर निवडणूक लढवायची नाही, आम्हाला कोणावरही आरोप करायचे नाही, आम्हाला एकच पाहिजे, जनतेला न्याय द्यायचा आहे. गुन्हेगारी मुक्त, भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त, शेतकऱ्यांना कर्जमाफी, ओला दुष्काळ असेल, महागाई कमी करायची, जे आज हॉटेलं पाडले, लोकांचे बंगले पाडले, या सगळ्यांना न्याय देण्यासाठी आणि जनशक्ती विरुद्ध धनशक्ती विरुद्ध ही जनशक्ती असणार आहे. आणि मला माहिती आहे त्र्यंबककर शहरातली माणसं आहे ना, ही सगळा विचार करणार आहे आणि विचार करून आमच्या गोरगरीब जे उमेदवार असणार आहे त्यांना निश्चितपणे निवडून देतील आणि इथं सत्ता महाविकास आघाडीची येईल. त्र्यंबकेश्वरच्या सर्व बांधवांना विनंती करतो, बंधू भगिनींना, की आपण सत्याबरोबर राहा आणि या गोरगरिबांना निवडून द्या, एवढी विनंती करतो. आज या ठिकाणी DG Suryavanshi, Salim Mama Shaikh, Ankush Pawar, Madhukar Khandbale, Ramdas Chavan ही सगळी मंडळी आली आणि या सगळ्या मुलांनी अतिशय चांगली मिटिंग इथं लावली. त्यांना खूप धन्यवाद. सगळ्यांना जे आले त्यांनाही धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.